आज आपण नवीन धडा बघणार आहे, घड्याळ. तर घड्याळ ह्या धड्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तर दहा वाजून दहा मिनटं झालेत तर तास काटा आणि मिनिट काटा ह्यांच्यामध्ये किती अंशाचा कोन आहे असे प्रश्न विचारले जातात. किंवा सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत दोन्ही काट्यांमध्ये नव्वद अंशाचा कोन किती वेळा होईल, किंवा दोन्ही काट्यांमध्ये एकशे ऐंशी अंशाचा कोन म्हणजे सरळ रेषेमध्ये ते काटे किती वेळा येतील, किंवा दोन्ही काट्यांमध्ये शून्य अंशाचा कोन म्हणजे एकावर एक काटे किती वेळा येतील, असे प्रश्न विचारले जातात, बरोबर. किंवा आरशामध्ये एवढे एवढे वाजल्यासारखे दिसतील तर प्रत्यक्षात घड्याळात किती वाजलेत, किंवा प्रत्यक्षात घड्याळात एवढी वेळ आहे तर आरशात किती वाजल्यासारखे दिसतील, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत ह्याच्यामध्ये, तुम्हाला अगोदर मी समजावून सांगतो. कन्सेप्ट जर तुम्ही व्यवस्थित समजावून घेतल्या तर डेफिनेटली तुम्हाला ह्याच्यावरचा कुठलाही प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता, बरोबर. मग लक्ष द्या, समजा हे घड्याळ आहे, इथं बारा, इथं तीन, इथं सहा, इथं नऊ, एक, दोन, तीन नंतर चार, पाच, सहा नंतर सात, आठ, नऊ नंतर दहा, अकरा, बरोबर. कुठल्याही काट्याची, तास काट्याची किंवा मिनिट काट्याची एक संपूर्ण फेरी म्हणजे किती मिनिट असतात? साठ मिनिट असतात. कारण प्रत्येक दोन शेजारच्या अंकांमध्ये किती मिनिट असतात? पाच मिनिट. मग बारा अंक आहेत तर पाच पाच नुसार बारा पंचे किती मिनिटं झाले? साठ मिनिटं झाले. ज्यावेळेस तास काटा किंवा मिनिट काटा एक फेरी पूर्ण करतो त्यावेळेस किती मिनिटं पूर्ण करतो तो? साठ मिनिटं पूर्ण करतो. काटे वर्तुळाकार मार्गाने फिरतात, बरोबर. त्यामुळे कोणत्याही काट्याची ज्यावेळेस एक फेरी पूर्ण होणार त्यावेळेस एक वर्तुळाकार फेरी पूर्ण झाली म्हणजेच किती? तीनशे साठ अंशातून तो काटा फिरतो. लक्षात आलं? मग समजा चार वाजलेत त्यावेळेस मिनिट काटा बारावरती असणार आणि तास काटा कितीवरती असणार? चारवरती असणार. एका तासानंतर ज्यावेळेस पाच वाजणार त्यावेळेस मिनिट काटा पुन्हा कितीवरती असणार? बारावरती. तास काटा कितीवरती असणार? चारवरनं पुढे सरकलेला असणार, कितीवरती आलेला असणार? पाचवरती आलेला असणार. म्हणजे एका तासामध्ये मिनिट काटा साठ मिनिटाची फेरी पूर्ण करतो त्यावेळेस तास काटा पाच मिनिटांनी पुढे सरकतो, बरोबर. साठ मिनिटांची एक फेरी म्हणजेच किती अंश आहे? तीनशे साठ अंश आहे. तर एक मिनिट म्हणजे किती अंश हे जर काढायचं असेल तर काय करणार मी? तीन तीनशे साठ अंशाला कितीने भागणार? साठने भागणार, बरोबर. लक्षात येत आहे का? संपूर्ण एक फेरी किती मिनिटाची? साठ मिनिटाची. त्यावेळेस किती अंश होते? तीनशे साठ अंश होते. मग साठ मिनिटं म्हणजे तीनशे साठ अंश आहेत, तर एक मिनिट म्हणजे किती अंश हे जर काढायचं असेल तर तीनशे साठला मी साठनं भागणार, शून्याला शून्य कट झाला, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, तर एक मिनिट म्हणजे किती अंश आले? सहा अंश आले.
एका मिनिटात किती अंश असतात? सहा अंश असतात, बरोबर. मग एका तासात ज्यावेळेस मिनिट काटा एक फेरी पूर्ण करतो त्यावेळेस तो तीनशे साठ अंश फिरतो. तर तास काटा एका तासात किती मिनिटं पुढे सरकतो? पाच मिनिटांनी पुढे सरकतो. मग एका मिनिटात जर सहा अंश असतील तर पाच मिनिटात किती अंश असतील? सहा पंचे तीस अंश. म्हणजे तास काटा एका तासात किती अंश पुढे सरकतो? तीस अंश पुढे सरकतो. लक्षात येते? एका मिनिटात एका मिनिटात सहा अंश असतात, बरोबर. मग एका मिनिटात मिनिट काटा एका मिनिटाने पुढे सरकला म्हणजे किती अंशाने पुढे सरकला? सहा अंशाने, बरोबर. मग तसं एका मिनिटात तास काटा किती पुढे सरकतो हे जर काढायचं म्हणलं तर काय करायचं? साठ मिनिटात किती अंशाने पुढे सरकतो तो? साठ मिनिटात तास काटा कितीने पुढे सरकतो? तीस अंशाने पुढे सरकतो. तर एका मिनिटात काढायचं असेल तर तीस अंशाला कितीने भागायचं? साठनं भागायचं. लक्षात येतंय? एका तासामध्ये तास काटा पाच मिनिटांनी पुढे सरकतो. पाच मिनिटं म्हणजेच किती अंशांनी पुढे सरकतो? तीस अंशांनी पुढे सरकतो. कारण एका मिनिटात किती अंश आहेत? सहा अंश आहेत. मग पाच मिनिटांनी पुढे सरकतो म्हणजेच किती अंशांनी पुढे सरकतो? तीस अंश.
बरोबर ना?
साठ मिनिट ज्यावेळेस वेळ पूर्ण होते त्यावेळेस तास काटा पाच मिनिटांनी म्हणजेच तीस अंशांनी पुढे सरकतो.
तीस.
मग एका मिनिटात तो किती अंशांनी पुढे सरकला? तीस अंशाचे किती भाग करायचे? साठ भाग करायचे. शून्याला शून्य कट, तीन एक तीन, तीन दोन सहा, किती आलं? एक छेद दोन, म्हणजेच अर्ध्या अंशाने तो पुढे सरकतो. तास काटा एका मिनिटामध्ये अर्ध्या अंशाने पुढे सरकतो. ज्यावेळेस एका मिनिटानंतर मिनिट काटा सहा अंशाने पुढे सरकतो त्यावेळेस तास काटा किती अंशाने पुढे सरकतो? अर्ध्या अंशाने पुढे सरकतो. ही कन्सेप्ट क्लिअर झाली? चला आता काय बघायचं, मिनिट काटा व तास काटा ह्यांच्यामध्ये बारा तासात आणि चोवीस तासात किती वेळा नव्वद अंशाचा कोन होईल मोजायचं. आता लक्षात घ्या, घड्याळात सध्या किती वाजलेत? एक वाजलेत. एक वाजल्यापासून आपण पुढे चाललो, बरोबर. एक वाजल्यापासून पुढे जाताना दोन्ही काट्यांमध्ये नव्वदचा कोन किती वेळा होतोय ते बघायचं. हे बघा, इथे एकदा झाला नव्वदचा कोन, बरोबर. सव्वा एकच्या नंतर एकदा नव्वदचा कोन झाला, पुढे चाललो पुढे चाललो, परत दोन वाजायच्या अलीकडे एकदा, इथे एकदा नव्वदचा कोन झाला.
बरोबर. म्हणजे एक वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत एका तासात दोन्ही काट्यांमध्ये नव्वदचा कोन किती वेळा झाला? दोन वेळा झाला, बरोबर. नव्वद अंशाचा कोन किती वेळा झाला? दोन वेळा झाला. मग लक्षात घ्या, एका तासामध्ये नव्वद अंशाचा कोन दोन वेळा होतो, मग बारा तासामध्ये किती वेळा व्हायला पाहिजे? बारा गुणिले दोन चोवीस वेळा व्हायला पाहिजे. एका तासामध्ये दोन्ही काट्यांमध्ये नव्वद अंशाची स्थिती किती वेळा आली? दोन वेळा आली. मग बारा तासामध्ये अशी स्थिती किती वेळा यायला पाहिजे? चोवीस वेळा यायला पाहिजे. परंतु लक्ष द्या, एक ते दोन मध्ये नव्वद अंशाची स्थिती दोन वेळा आली, दोन ते तीन मध्ये नव्वद अंशाची स्थिती दोन वेळा आली, तीन ते चार मध्ये पण नव्वद अंशाची स्थिती किती वेळा आली? दोन वेळा आली. पण आता नीट लक्ष द्या, घड्याळामध्ये सध्या किती वाजलेत? दोन वाजलेत, बरोबर. घड्याळामध्ये सध्या किती वाजलेत? दोन वाजलेत. आपण दोन कडनं जर तीन कडे चाललो तर साधारण अडीचच्या आसपास एकदा काटकोन होतो आणि डायरेक्ट आता काटकोन किती वाजता होणार आहे? तर तीन वाजता होणार आहे. म्हणजे बघा, दोन ते तीन वाजेपर्यंत अडीचच्या आसपास एकदा काटकोन झाला आणि डायरेक्ट तीन वाजता एकदा काटकोन झाला. आता तीन ते चार मध्ये सुद्धा दोन वेळा काटकोन होणार, त्यातला एक काटकोन किती वाजता होतोय? तीन वाजता होतोय आणि दुसरा काटकोन साडेतीन नंतर होईल. आलं लक्षात? मग मला सांगा, प्रत्येक एक तासात दोन वेळा काटकोन होतो तर बारा तासात दोन वेळा याप्रमाणे किती वेळा व्हायला पाहिजे? चोवीस वेळा व्हायला पाहिजे. परंतु दोन ते तीन आणि तीन ते चार, दोन ते तीन मध्ये पण दोन वेळा काटकोन होतो आणि तीन ते चार मध्ये पण दोन वेळा काटकोन होतो, परंतु तीन वाजण्याची ही जी वेळ आहे ना ही दोन्हीकडे पण आहे.
आणि तीन
तीन वाजण्याची ही वेळ काय दोन्हीकडे पण आहे. दोन ते तीन मध्ये अडीचच्या आसपास एकदा काटकोन होतो, तीन वाजता एकदा काटकोन होतो, तीन ते चार मध्ये तीन वाजता एकदा काटकोन होतो, साडेतीनच्या आसपास एकदा काटकोन होतो, बरोबर.
मध्ये आणि
म्हणजे तीन वाजता जो होणारा काटकोन आहे तो ह्यात पण मोजला गेला आणि ह्यात पण मोजला गेला. लक्षात येतंय? बरोबर तीन वाजता होणारा जो काटकोन आहे तो ह्यात पण मोजला गेला, ह्यात पण मोजला गेला.
काटकोन कुठंतरी
दोन्हीकडे तीन वाजता झालेला काटकोन एकदाच मोजणार, तर दोन्हीकडे दोन आणि दोन चार वेळा होत होता, तर तीनचा काटकोन जर एकदाच मोजला तर किती वेळा होणार? तीन वेळा होणार. असंच सेम किती वाजता होतंय? नऊ वाजता होते. आठ ते नऊ मध्ये आणि नऊ ते दहा मध्ये असं होतंय. आठ ते नऊ मध्ये दोन वेळा काटकोन व्हायला पाहिजे, नऊ ते दहा मध्ये पण दोन वेळा काटकोन व्हायला पाहिजे, परंतु नऊ ही अशी वेळ आहे, मग नऊ वाजताची वेळ दोन्हीकडे पण आली, त्यामुळं दोन्हीकडे आपण नऊ वाजताचा काटकोन मोजू शकत नाही.
वाजताची
त्यामुळे इथं पण दोन आणि दोन चारच्या ऐवजी किती वेळा घेणार? तीनच वेळा घेणार. कळलं? मग बारा तासात बारा दोन्ही चोवीस वेळा काटकोन व्हायला पाहिजे, परंतु तीनच्या अगोदरचा तास आणि तीनच्या पुढचा तास ह्याच्यामध्ये तीनची वेळ एकदाच मोजली जाणार आणि नऊच्या पण वेळेस तसंच होतंय.
तीन वाजता
नऊच्या अगोदरचा तास आणि नऊच्या पुढचा तास ह्याच्यामध्ये नऊची वेळ एकदाच मोजली जाणार. म्हणजे चोवीसमधनं तीनची आणि नऊची वेळ वजा केली म्हणजे दोन वजा केलं तर किती वेळा? बावीस वेळा काटकोन होतं.
समजलं? नव्वद अंशाचा कोन बारा तासात किती वेळा होणार?
नव्वद
बावीस वेळा. चोवीस तासात काय करायचं? फक्त ह्याच्या डबल करायचं, बावीस दोन्ही चव्वेचाळीस वेळा. समजलं? जायचं पुढं. आता बघा, मिनिट काटा व तास काटा ह्यांच्यामध्ये स्ट्रेट अँगल, स्ट्रेट अँगल म्हणजे सरळ कोन किती अंशाचा? एकशे ऐंशी अंशाचा. किती वेळा होतो ती मोजायचं. एकशे ऐंशी अंशाचा कोन होणार म्हणजे कसं होणार बघा, दोन्ही काटे असे दिसतंय का? दोन्ही काटे असे सरळ रेषेमध्ये आले पाहिजे, बरोबर? असे सरळ रेषेमध्ये किती वेळा येतील असं विचारलं. मग आपण समजा चार वाजवूयात ह्यात, बरोबर? आता चारच्या पुढे जायचं आपल्याला, कुठं?
हां
पाचकडं. पाचकडं चाललो आपण. बघा इथं दोन्ही काटे बरोबर काय झाले? सरळ रेषेत आले, बरोबर? चार ते पाच ह्या एका तासामध्ये दोन्ही काटे सरळ रेषेत किती वेळा आले? एक वेळा आले. एक लक्षात घ्या, प्रत्येक तासात प्रत्येक तासात तुम्ही एक कडून दोन कडे जावा, एक ते दोन मध्ये बघा किंवा दोन ते तीन मध्ये बघा किंवा तीन ते चार मध्ये, प्रत्येक तासात दोन्ही काटे सरळ रेषेत येण्याची स्थिती किती वेळा येते? एक वेळा येते. प्रत्येक तासात एक वेळा येते. मग किती ताशी घड्याळ आहे आपलं? बारा ताशी घड्याळ. एका तासात एक वेळा, याप्रमाणे बारा तासात एक वेळा म्हणलं तर ही वेळ किती वेळा यायला पाहिजे?
बा
दोन्ही काटे सरळ रेषेत असण्याची स्थिती किती वेळा यायला पाहिजे? बारा वेळा यायला पाहिजे. परंतु असं होत नाही, कारण पाच ते सहा आणि सहा ते सात मध्ये काय होतंय? पाच ते सहा मध्ये सहा वाजता दोन्ही काटे काय आले? सरळ रेषेत आले. आणि सहा ते सात वाजेपर्यंत पण सहा वाजताच दोन्ही काटे काय असतात? सरळ रेषेत असतात. पाच ते सहा मध्ये एकदा आणि सहा ते सात मध्ये एकदा, असं दोन वेळ काय दोन्हीकडे पण कॉमन आहे आणि त्यामुळे आपण दोनदा मोजू शकत नाही.
सहाची वेळ
ह्यातलं किती वेळा घेणार? एकदाच घेणार. मग बारा मधने एक जर गेलं तर अकरा वेळा काय होते? दोन्ही काटे सरळ रेषेमध्ये येतात. म्हणजे एकशे ऐंशीचा कोन दोन्ही काट्यांमध्ये बारा तासात किती वेळा होणार? अकरा वेळा होणार. आणि चोवीस तासात किती वेळा होणार? तर अकराच्या दुप्पट करायचं, किती वेळा होणार? बावीस वेळा. समजलं? कन्फर्म समजलं? आता बघा, मिनिट काटा आणि तास काटा हे दोन्ही एकावरती एक किती वेळा येणार?
एक
म्हणजेच दोन्ही काट्यांमध्ये किती अंशाचा? शून्य अंशाचा कोन किती वेळा होणार? आता बघा, पाच वाजलेत समजा, किती वाजलेत? पाच. पाच कडून आपण कुठं जाणार आता? सहाकडे जाणार, बरोबर? हां, सहाकडे चाललो, दोन्ही काटे एकावरती एक आले आले. आता किती वेळा झालं? पाच कडून सहाकडे जाताना किती वेळा आले? एकावर एक एकदा आले. अजून पुढे पुढे गेलो, डायरेक्ट आता किती वाजले? सहा वाजले. सहाकडून तुम्ही सातकडे जावा, सहाकडून सातकडे चाललो, दोन्ही काटे एकावर एक आले, परत येणार आहेत का? परत एकावरती एक येणार आहेत का? नाहीत येणार. म्हणजेच एक लक्षात घ्या, प्रत्येक तासामध्ये दोन्ही काटे, तास काटा आणि मिनिट काटा एकावर एक येण्याची वेळ किती वेळा येते? एकदाच येते. मग बारा तासात प्रत्येक तासात एक वेळा, याप्रमाणे बारा तासात ही वेळ किती वेळा यायला पाहिजे? बरोबर. एकावर एक काटे असण्याची स्थिती एका तासात एक वेळा, मग बारा तासात किती वेळा व्हायला पाहिजे? असं बारा वेळा व्हायला पाहिजे. परंतु बारा वाजण्याची जी वेळ आहे अकरा ते बारामध्ये, अकरा ते बारामध्ये बारा वाजण्याची वेळ जी आहे तिथं काय असणार?
लक्षात घ्या.
दोन्ही काटे एकावर एक असणार. किती वेळा? एकदा. आणि बारा ते एक वाजण्याची जी वेळ आहे त्याच्यामध्ये पण बारा वाजताच दोन्ही काटे एकावर एक असणार एकदा, बरोबर. मग बारा वाजण्याची वेळ दोन्हीकडे काय कॉमन आहे, त्यामुळे इथं दोन सेपरेट स्थिती न मोजता दोनपैकी किती घेणार? एकच स्थिती घेणार. लक्ष देते, एकावर एक काटे असण्याची स्थिती बारा वाजता जी आहे अकरा ते बारामध्ये पण बारा वाजता आली आणि बारा ते एक मध्ये पण किती वाजता आली? बारा वाजता. मग ही बारा वाजण्याची वेळ एकतर वरती मोजणार किंवा खाली मोजणार ना, बरोबर. त्यामुळे दोन वेळा न घेता किती वेळा घेणार? एक वेळा घेणार. मग एका तासात जरी दोन्ही काटे एकावर एक येण्याची स्थिती एक वेळा येत असेल तरी बारा तासात किती वेळ येते? बारा वजा एक, अकरा वेळा ही स्थिती येते, बरोबर. शून्य अंशाचा कोन असण्याची स्थिती किती वेळा येते? अकरा वेळा. आणि चोवीस तासामध्ये ह्याच्या दुप्पट करायचं. हां, चोवीस तासामध्ये अशी स्थिती किती वेळा येणार? बावीस वेळा. आलं लक्षात? घड्याळावरचे एक्झाम्पल बघताना साधारण एवढं जरी बेसिक तुम्हाला माहीत असेल तरी बऱ्यापैकी प्रश्न तुम्हाला सुटतील, बरोबर. एखादा जर प्रश्न अवघड वाटलाच तर मी तिथल्या तिथे एखादी कन्सेप्ट एक्सप्लेन करेल, चालतंय. चला प्रश्न बघू ह्याच्यावरचे. घड्याळावरचा पहिला प्रश्न बघा काय दिलाय. दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती वेळा काटकोन होईल म्हणून विचारलं. बारा वाजल्यापासून दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत किती तास होतात? सहा तास होतात. प्रत्येक तासात दोन्ही काट्यांमध्ये नव्वद अंशाची स्थिती किती वेळा येते? दोनदा येते. सहा तासात किती वेळा यायला पाहिजे? सहा तासात दोन वेळा म्हणजे बारा वेळा ती स्थिती यायला पाहिजे. दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्येक तासात दोन वेळा, याप्रमाणे सहा तासात किती वेळा यायला पाहिजे? बारा वेळा ती स्थिती यायला पाहिजे. परंतु दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत दुपारी तीन वाजल्याची जी वेळ आहे ती एकदा येते आणि तीन वाजल्याची वेळ एकदा आल्यानंतर आपण ह्यातून किती वजा करणार? एक वजा करणार. बारा वजा एक किती आलं? अकरा वेळा ही स्थिती येणार, बरोबर. कारण दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत अडीचच्या आसपास एकदा नव्वद अंशाचा कोन होणार आणि बरोबर तीन वाजता एकदा नव्वदचा कोन होणार आणि तीन ते चार मध्ये पण तीन वाजता एकदा नव्वदचा कोन होणार आणि साडेतीनच्या नंतर एकदा नव्वदचा कोन होणार. मग तीन वाजल्याची वेळ जी आहे ती दोन ते तीन मध्ये पण मोजली जाते आणि तीन ते चार मध्ये पण मोजली जाते. मग इथं जर तुम्ही दोन वेळा जर नव्वदचा कोन पकडला तर तीन वाजल्याचा जो कोन नव्वदचा आहे तो इथं नाही धरणार ना तुम्ही, बरोबर. तीन ते चार मध्ये इथे किती वेळा होणार, मग एकदाच होणार. कुठेतरी एकदा वजा करावं लागेल ना, आलं लक्षात. दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत दोन्ही काट्यांमध्ये नव्वदचा कोन किती वेळा होईल, अकरा वेळा होईल. पर्याय क्रमांक दोन, बरोबर आहे का? बरोबर. त्या पद्धतीने तुम्ही पुढचा प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा, दुपारी दीड वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? आता मिनिट काट्याने तास काट्याला ओलांडणे, मिनिट काट्याने तास काट्याला ओलांडणे कशाला म्हणतात बघा. आता समजा बारा वाजले, दोन्ही काटे एकावरती एक आले आणि बारा नंतर पुढं काटा पुढं सरकला, तर आता मिनिट काटा तास काट्याच्या पुढं गेला, तर म्हणजेच मिनिट काट्याने तास काट्याला काय केलं, ओलांडले, बरोबर. मग आता बारा नंतर आपण एक कडे जाऊया. बारा वाजता ओलांडलं होतं, आता किती वाजल्या, एक वाजल्या, बरोबर. बारा वाजता काय केलं तर मिनिट काट्यानं ओलांडलं होतं, आता एक वाजल्या. आता जोपर्यंत ओलांडत नाही तोपर्यंत मिनिट काटा आपण पुढं सरकू. किती वाजले मला सांगा, एक वाजून पाच मिनिटं झाले, एकावरती एक काटे आले, आत्ता मिनिट काटा पुढं गेला, आत्ता ह्या काट्यानं काय केलं, ओलांडलं. मला सांगा बारा वाजल्यापासून हे आत्ता जी एक नंतर जी ओलांडण्याची स्थिती आहे ती किती वेळानंतर आले, सहासष्ट मिनिटानंतर आले. बारा वाजल्यापासून पुढं सहासष्ट मिनिटानंतर मिनिट काट्याने तास काट्याला ओलांडलं. सामान्यपणे मिनिट काटा सहासष्ट मिनिटानंतर तास काट्याला ओलांडतो. मग दुपारी दीड ते त्याच दिवशी सायंकाळी साडेसात किती तास आहेत, सहा तास आहेत. दुपारी दीड ते सायंकाळी साडेसात किती तास झाले, सहा तास झाले. या सहा तासात मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल, बरोबर. मग एक तास सहासष्ट मिनिटं म्हणजेच काय, एक तास आणि सहा मिनिटे. एक तास आणि सहा मिनिटात किती वेळा ओलांडणार, एक वेळा ओलांडणार.
परत आणखीन एक तास आणि सहा मिनटं, परत एक तास आणि सहा मिनटं, परत एक तास आणि सहा मिनटं, परत एक तास आणि सहा मिनटं. किती तास झाले? एक दोन तीन चार पाच, पाच तास झाले. आणि इकडे किती मिनटं झाले बघा, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, पाच तास आणि तीस मिनटं झाले. आता पुढं जर अजून एकदा ओलांडायचं म्हणलं तर किती होईल? एक तास आणि सहा मिनटं म्हणल्यानंतर किती होईल? सहा तास आणि छत्तीस मिनटं होतील. आपल्याला सहा तासात किती वेळा होईल असं विचारलं, त्यामुळे आपण सहा तास आणि छत्तीस मिनटं तर घेऊ शकत नाही.
विचारले सहा किती वाज मस्त मग
म्हणजे मिनिट काट्याने तास काट्याला दुपारी दीड वाजल्यापासून ते सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत किती वेळा किती वेळा ओलांडलं तर पाच वेळा ओलांडलं. आलं लक्षात? सहाव्या वेळेस ओलांडायचं म्हणलं की काय होते, एक तास आणि सहा मिनटं वाढतात, बरोबर? आपल्याकडे आहेत किती? सहा तास. एक तास आणि सहा मिनटं वाढवले तर किती होते? सहा तास आणि छत्तीस मिनटं होते. आपल्याकडे सहा तास आहेत, त्यामुळे आपण आणखीन एक वेळा वाढवू शकत नाही. आलं लक्षात? पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे का? बरोबर आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही पुढचा प्रश्न सोडवा बरं. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, सकाळी आठ वाजल्यापासून त्याच रात्री आठ वाजेपर्यंत घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा परस्पर विरुद्ध बाजूला सरळ रेषेत किती वेळा येतील? म्हणजेच तास काटा आणि मिनिट काटा ह्यांच्यामध्ये सरळ कोन सरळ रेषेत येणार म्हणजेच कितीचा कोन होणार? एकशे ऐंशी अंशाचा. म्हणजे सरळ कोन किती वेळा होईल? मग काय करायचं, अगोदर सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत किती तास झाले ते मोजून घ्यायचं. बारा तास झाले. प्रत्येक तासात दोन्ही काटे सरळ रेषेत येण्याची स्थिती किती वेळा येते? एक वेळा येते. मग बारा तासात किती वेळा यायला पाहिजे? बारा तासात बारा वेळा दोन्ही काटे सरळ रेषेत येण्याची स्थिती यायला पाहिजे. परंतु सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत संध्याकाळी सहा एकदा वाजणार आहेत, बरोबर? मग पाच ते सहा मध्ये सहाची वेळ एकदा मोजली आणि सहा ते सात मध्ये पण सहाची वेळ एकदा मोजली.
मध्ये पण
पाच ते सहा मध्ये सहा वाजता दोन्ही काटे सरळ होणार आहेत, सहा ते सात मध्ये पण दोन्ही काटे सहा वाजता सरळ रेषेत असणार आहेत. मग सहाची स्थिती आपण दोनदा मोजू शकत नाही ना, किती वेळा मोजणार? एकदाच मोजणार. मग बारा तासात ज्यावेळेस बारा वेळा ही स्थिती मोजली त्यावेळेस सहाची स्थिती डबल मोजली गेली, एकदा वजा करा, बारातनं एक गेलं किती आलं? अकरा वेळा दोन्ही काटे सरळ रेषेमध्ये येतील. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे का? बरोबर आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एका लंबकाच्या घड्याळाचे दर तासाला तासांच्या संख्येप्रमाणे व दर अर्ध्या तासाला एक याप्रमाणे टोले वाजतात, तर त्या घड्याळाचे सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत एकूण किती टोले वाजतील? काय म्हणले लक्षात घ्या.
एक लंबकाचं घड्याळ आहे. त्या लंबकाच्या घड्याळामध्ये टोले वाजतात. कसे वाजतात? दर अर्ध्या तासाला एक टोला वाजतो आणि दर तासाला तासांच्या संख्येप्रमाणे वाजतात. दर तासाला तासांच्या संख्येप्रमाणे म्हणजे एक वाजले की एक टोला वाजणार. त्या घड्याळात जर दोन वाजले तर किती टोले वाजणार? दोन. त्या घड्याळात तीन वाजले तर किती टोले वाजणार? तीन. बरोबर. दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे आणि दर अर्ध्या तासाला एक याप्रमाणे टोले वाजतात. तर त्या घड्याळाचे सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत एकूण किती टोले होतील असं विचारलं. सव्वा बारा ते सव्वा पाच किती तास झाले? पाच तास झाले. बरोबर. अगोदर कन्सेप्ट काय आहे ती नीट समजून घ्या, नंतर हे जे शॉर्ट short trick तुम्हाला समजावून सांगतो. बघा, सव्वा बारा वाजलेत, साडेबारा वाजता साडेबारा वाजता बारा वाजल्यापासून पुढं अर्ध्या तासानंतर म्हणजे साडेबारा वाजता एक टोला होईल, कारण प्रत्येक वेळी अर्ध्या तासाला काय होतो? एक टोला होतो. त्यानंतर एक वाजता किती टोले होतील? एक. एक वाजले ना, घड्याळात जेवढे वाजलेत तेवढे टोले होणार. एक वाजल्यानंतर एक टोला. त्यानंतर दीड वाजल्या, दीड वाजता दीड वाजता एक टोला होईल. दोन वाजता किती टोले होतील? दोन. याप्रमाणे अडीच वाजता किती टोला? एक. तीन वाजता किती टोले होतील? तीन. साडेतीन वाजता किती टोला? एक टोला. चार वाजता किती टोले होतील? चार. साडेचार वाजता एक. पाच वाजता किती होतील? पाच. सव्वा पाच वाजलेत, आपल्याला दिलेला लिमिट किती आहे? सव्वा बारा ते सव्वा पाच. सव्वा पाच वाजले, सव्वा पाचला काय टोला वगैरे होईल का? नाही होणार. मग एकूण किती टोले झाले यांची बेरीज करू आपण. पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा, अकरा, अकरा आणि तीन चौदा, पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती वेळा झाले टोले? वीस वेळा टोले झाले. आलं लक्षात? एकूण किती टोले झाले? वीस टोले झाले. आता शॉर्टकटनं सोडवायचं म्हणल्यानंतर कसं सोडवायचं बघा. वेळ किती दिले? सव्वा बारा वाजल्यापासून सव्वा पाच वाजेपर्यंत. सव्वा बारा ते सव्वा पाच. सव्वा पाच मधला पूर्णांक घ्यायचा किती? पाच. सव्वा पाच मधला पूर्णांक घ्यायचा किती? पाच. पाचची त्रिकोणी संख्या काढायची. पाच गुणिले सहा भागिले दोन. त्रिकोणी संख्या कशी काढतो? पाचची त्रिकोणी संख्या कशी काढणार? पाच गुणिले त्याच्या पुढची नैसर्गिक संख्या भागिले दोन. बे एक बे बे त्रिक सहा, पाच त्रिक किती झालं? पंधरा. पंधरा अधिक सव्वा बारा ते सव्वा पाच वाजेपर्यंत किती तास आहेत? पाच तास आहेत. तर अधिक पाच करायचं, पंधरा आणि पाच किती झालं? वीस टोले होतील. बरोबर आहे. सव्वा दोन ते सव्वा दहा संख्या घ्यायची. सव्वा दहा मधली पूर्ण संख्या कुठली? दहा. दहाची त्रिकोणी संख्या पंचावन्न आणि एकूण तास किती? आठ. त्रेसष्ट वेळा येतं.
पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, अंकांऐवजी टिपके असलेले एक घड्याळ आरशातून पाहिल्यास पाच वाजून दहा मिनिटे ही वेळ दर्शवते, तर प्रत्यक्षात त्या घड्याळात किती वाजले असतील? काय करायचं बघा, आरशात पाहिलं तर किती वाजल्यासारखे दिसते? पाच वाजून दहा मिनिटं झाल्यासारखे दिसते. तर प्रत्यक्षात त्या घड्याळात किती वाजले असं विचारलं. बारा ताशी घड्याळ आहे, बारा तासाचं रूपांतर कसं करायचं? अकरा तास आणि साठ मिनिटं लिहायचं. अकरा तास आणि साठ मिनिटं लिहायचं. आरशातली वेळ किती आहे? पाच वाजून दहा मिनिटं. ह्यातून वजा करायचं, तासामधून पाच वजा करायचं आणि मिनिटामधून दहा वजा करायचं. साठमधून दहा गेलं किती आलं? पन्नास. अकरामधून पाच गेलं किती आलं? सहा. तर प्रत्यक्षात त्या घड्याळात किती वाजून किती मिनिटं झालेत? सहा वाजून पन्नास मिनिटं झालेत. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे का? बरोबर आहे. या पद्धतीनं तुम्ही पुढचं गणित सोडवायचं.